या महापुरावरून आता राजकारणही सुरू झालं. राज्यावर संकट कोसळलेलं असताना विधानसभेला विरोधी पक्षनेतेपद नसल्याचा मुद्दा Sanjay Rautांनी उपस्थित केला. त्यावरून भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Baban यांनी Rautांना खडसावलं.
सरकारबरोबर विरोधी पक्ष नेता सुद्धा अशा संकटाच्या जागी फिरत असतो, लोकांची मतं समजून घेत असतो, लोकांचं दुःख समजून घेतो आणि त्यानंतर तो आपली भूमिका मांडतो आणि त्यातून सुद्धा सरकारला एक दिशा मिळते. पण या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, या देशाचे पंतप्रधान narendra modi आणि या राज्याचे गृहमंत्री amit shah या तिघांनी लोकशाहीविरुद्ध कट केलेला आहे. विरोधी पक्ष नेतेपद नसणं विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात हा या राज्याच्या जनतेचा जो आक्रोश आहे तो दडपण्याचा प्रयत्न.
Marathwada तल्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे ते प्रश्न तुम्ही मांडत नाहीत आणि आज काय बोंब मारताय तर आमचा विरोधी पक्ष नेता निवडा. अहो, तुमचे लोक कुठे आहेत? तुमचा एकही माणूस बांधावर गेलेला नाही. तुमचा एकही आमदार, om raje वगळता तुमचा एकही आमदार बांधावर गेलेला नाही. तुमचा एकही आमदार बांधावर उपस्थित नाही. तुमचा एकही खासदार बांधावर उपस्थित नाही आणि तुम्हाला विरोधी पक्षनेतेपदाची काळजी आहे.